मागील अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणात आहे, तुमचं कुटुंब पूर्ण राजकारणात आहे. राजकारणाला समाजकारणाची कशा पद्धतीने जोड दिली आणि पाठीमागच्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने तुम्ही कार्य केले ते थोडं दर्शकाला समजू द्या.
मागील आठ ते दहा आठ ते दहा वर्षात आम्ही आमच्या प्रभागासाठी भरीव काम केलेलं आहे. तिकडच्या मूलभूत गरजा कशा पूर्ण होतील याच्याकडे आम्ही लक्ष देऊन काम केलेलं आहे. टाकळी रोडपर्यंतचा जो सिमेंट रोड आहे, परदेशनगरपासून टाकळी रोडपर्यंत सिमेंट रोड जो आहे तो या काळात पूर्ण झालेला आहे. तसेच आपल्याकडे पाण्याच्या टाकींचे काम या काळात पूर्ण झालेले आहे. आपल्या नागरिकांना सगळ्या मूलभूत सुविधा ऑल मिळण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. शिक्षण क्षेत्रात भरीव काम केलेलं आहे. शिक्षण क्षेत्राचा आपल्या ज्या शाळा आहेत, गव्हर्मेंटच्या ज्या शाळा आहेत, नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत, त्यांचा दर्जा उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिकडच्या शिक्षणाची क्वालिटी, तिकडच्या पुस्त तिकडच्या गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं अवेलेबल देण्यापासून शाळेचं काम, शाळेची सुधारणा करण्याचं कामसुद्धा या काळात झालेलं आहे. तसेच आरोग्य क्षेत्रातसुद्धा भरीव काम करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तिथे वेगवेगळे कॅम्प्स कं त्या काळात कंडक्ट झालेले आहे. आरोग्य क्षेत्रात कोरोनाच्या काळामध्ये वेगवेगळ्या नागरिकांना सुविधा उपलब्ध करणे, त्यांना मदत करणे, त्यांच्यासाठी जाण्यायेण्याची व्यवस्था करणे किंवा जे काही अडीअडचणी त्या काळात होते त्यांना मदत भरपूर प्रमाणात आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच वेगवेगळ्या सामाजिक संस्थांद्वारे सुद्धा आमचं काम चालूच आहे. असे काय लायन्स क्लब ऑफ पंढरपूरच्या मदतीने आम्ही आमच्या भागा भागातील ओपन स्पेसमध्ये प्लेग्राऊंड मुलांसाठी खेळणी उपलब्ध करून दिलेलं आहे. मुलांसाठी छोटंसं एक गार्डन तयार केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही मागील दहा आठ ते दहा वर्षाच्या काळात पूर्णपणे पार पाडलेल्या आहे. तसेच आता पुढच्या काळात आमच्यापुढे काही विजन घेऊन आम्ही पुढे उतरतो आहे. प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रभागातील वेगवेगळ्या जे उपक्रम अजून बाकी आहेत किंवा काही रस्त्यांचं डांबरीकरण बाकी आहे, काही टाक्यांचं काम आपल्या भागात बाकी आहे, ते आम्ही पूर्ण करणार आहोत. तसेच वेगवेगळ्या ओपन स्पेस आपण वेग डेव्हलप करून देणार आहोत. काही जर नागरिकांची रिक्वायरमेंट आहे की तिकडे त्यांना मंदिर बांधून पाहिजे किंवा तिकडे त्यांना छोट्या छोट्या जागा उपलब्ध करून देणे, छोटे छोटे प्लेग्राऊंड त्यांच्यासाठी तयार करून देणे, जेणेकरून आपले सिनियर सिटीजन्स, आपले छोटी मुलं ह्यांना व्यवस्थित सुरक्षित जागा मिळेल खेळण्यासाठी, मित्रमैत्रिणींसाठी त्यांच्या. तसेच आपल्या भागात महिलां सुरक्षेसाठी आणि बाल बा बालकांच्या सुरक्षेसाठी आपण वेगवेगळ्या भागात C C T V footages, C C T V enrolment करण्याचं आपलं काम मानस आहे. पुढील भागात प्रमुख चौकात सी सी टी व्हीची व्यवस्था आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सगळ्या कामाचा लेखाजोखा घेत आम्ही पुढच्या क टर्मकडे किंवा पुढच्या पाच वर्षाकडे आम्ही वाटचाल करतच आहोत. जनतेने आमचे जे काम भरीव काम बघावं, त्याची आम्हाला दाद द्यावी आणि आम्हाला पूर्णपणे चांगला उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद आता जनता देतच आहे, पण त्यांनी आम्हाला वोट करून आम्हाला विजयी करावं अशी सगळ्यांना विनंती. धन्यवाद.